रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली येथील डॉक्टर प्रशांत मेहता स्मृती आरोग्यवर्धिनी उपक्रम वर्ष पहिले महारक्तदान शिबिर व मोफत नेत्र तपासणी. ठिकाण श्री राधाकृष्ण हॉल मंदिर. वेळ सकाळी 10 ते 2. रत्नागिरी जिल्ह्यातील दापोलीमध्ये 8 जून रोजी दशनेमा गुजराती युवक संघटना आयोजित डॉक्टर प्रशांत मेहता आरोग्य वर्धिनी उपक्रम वर्ष पहिले महारक्तदान शिबिर व मोफत नेत्र तपासणी, ठिकाण श्री राधाकृष्ण मंदिर हॉल येथे आयोजित करण्यात आलेले आहे. तरी या शिबिराला दापोलीतील नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यावा, असे जाहीर आवाहन डॉक्टर कुणाल मेहता यांनी प्रसारमाध्यमांशी केलेले आहे. रक्तदान शिबिर हे असे आयोजन आहे जिथे लोकांना रक्तदान करण्यासाठी प्रोत्साहित केले जाते. हे शिबिर अनेकदा सार्वजनिक आरोग्य सेवा, सामाजिक संस्था आणि स्वयंसेवकांच्या सहकार्याने आयोजित केले जाते. रक्तदान शिबिराचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे रक्ताच्या आवश्यकतेनुसार रक्त उपलब्ध करून देणे आणि लोकांना रक्तदानाचे महत्त्व तसेच त्यांचे फायदे याबद्दल जाणीव करून देणे. दुसरे, नेत्र तपासणी म्हणजे डोळ्यांची तपासणी. ही तपासणी डोळ्यांची दृष्टी, आरोग्य आणि दृष्टीदोष तपासण्यासाठी केली जाते.
नमस्कार, माझं नाव मयुरेश मिलिंद शेठ. दशनेमा गुजराती युवक संघटना याच्या अंतर्गत आरोग्यवर्धिनी उपक्रम जे आम्ही आता राबवणार आहोत, ते पहिल्या वर्षासाठी डॉक्टर प्रशांत किसन मेहता यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 8 जून 2025 रोजी राधाकृष्ण मंदिर दापोली येथे सकाळी 10 ते दुपारी 2 या वेळेत महारक्तदान आणि नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलेलं आहे. या शिबिरासाठी आपल्या सर्वांची उपस्थिती आवश्यक आहे. मी माझ्या संघटनेच्या वतीनं, आमच्या माननीय अध्यक्ष डॉक्टर कुणाल मेहता यांच्या वतीनं आपल्या सर्वांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त दापोलीकरांनी येऊन रक्तदान करावं, आपली नेत्र तपासणी करून घ्यावी, जेणेकरून भविष्यात जेव्हा ॲक्सिडेंट्स होतात किंवा इमर्जन्सी केसेस होतात, त्यावेळेला जी काही रक्ताची गरज लागते त्यासाठी तुटवडा राहणार नाही. आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
नमस्कार, मी डॉक्टर कुणाल मेहता. दशनेमा गुजराती युवक संघटनेतर्फे रविवार दिनांक 8 जून 2025 रोजी सकाळी 10 ते 2 या वेळेत राधाकृष्ण मंदिर दापोली येथे डॉक्टर प्रशांत किसन मेहता यांच्या तृतीय स्मृतिदिनानिमित्त महारक्तदान शिबिर आणि नेत्रचिकित्सा शिबिर आयोजित करण्यात आलेलं आहे. तर आपण सर्वांनी रक्तदान जरूर करावे. रक्तदान हे श्रेष्ठदान आहे. आजकाल वेगवेगळ्या इमर्जन्सी पेशंटना आणि वेगवेगळ्या मोठमोठ्या ऑपरेशनना त्याची गरज असते. करके देखो, अच्छा लगता है.